शिरोळ येथील पीएम श्रीछत्रपती विद्यामंदिर क्रमांक 3 या शाळेमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचं उत्साहात स्वागत. शाळेचे मिरवणुकीनं प्रभात फेरी काढण्यात आली. उन्हाळ्याच्या दीर्घ सुट्टीनंतर नवीन शैक्षणिक वर्ष सोमवार दिनांक 16 जून 2025 रोजी सुरू झालं. चिमुकल्या निरागस चेहऱ्यांच्या मुलांचा उत्साह वाखाणण्यासारखा होता. नवीन पाठ्यपुस्तकं, गणवेश, बूट, पायमोजे, गोड खाऊ यांच्या वाटपानं मुलांचा आनंद द्विगुणित करण्यात आला. शालेय पोषण अंतर्गत दुपारच्या पोषण आहार माध्यमातून गोड पदार्थांमुळे आणखीन भर पडली. शिरोळ तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या शाळा यावर्षी इयत्ता पहिलीच्या वर्गात 2361 मुलामुलींना प्रवेश घेतला, तर जिल्हा परिषद शाळांची एकूण पटसंख्या 16,031 इतकी झाली आहे. प्रवेशाच्या निमित्तानं शिरोळचे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी कोथळी येथे, तर तहसीलदार अनिलकुमार हेळकर व गट शिक्षणाधिकारी सौ भारती कोळी यांनी पीएम श्री छत्रपती शिवाजी विद्यामंदिर शिरोळ येथे उपस्थिती लावली. यावेळी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष दिलीप कोळी, उपाध्यक्ष स्वाती कोळी, सदस्या शैलजा कोरोचीकर, आरती आर्गे, गुलनाज शेख, उदय माळी, सखी सावित्री समितीच्या सदस्या शिवसेना महिला आघाडीच्या हेमलता जाधव, मुख्याध्यापिका तेजस्विनी गायकवाड, शिक्षिका सुरेखा येळगुडे, शशिकला पाटील, सविता जाधव, जयश्री पेटकर, श्री फिरोजभाई कादरभाई, श्री यशवंत कांबळे हे उपस्थित होते. शाळेतील सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या डोक्यावरती टोपी, हातामध्ये फुगा, गुलाब पुष्प, त्यांच्या कपड्यावरती त्यांचं नाव असलेला लोगो, विद्यार्थ्यांना बसण्यासाठी बाकड्यांवरती प्रत्येक विद्यार्थ्याचे नाव, प्रत्येक विद्यार्थ्यांना नाविन्यपूर्ण अंकल्पी, पाठ्यपुस्तकं, शालेय गणवेश तहसीलदार अनिलकुमार हेळकर, गट शिक्षणाधिकारी भारती कोळी, सखी सावित्री समिती सदस्य शिवसेना महिला आघाडी शिरोळच्या हेमलता जाधव, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष दिलीप कोळी, मुख्याध्यापक तेजस्विनी गायकवाड यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. शिरोळ तालुका शिक्षण विभागाच्या वतीनं प्रवेशोत्सव सोहळ्याचं नेटकं नियोजन करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे पीएम श्री छत्रपती विद्यामंदिर क्रमांक 3 शिरोळ या शाळेमध्येही विद्यार्थ्यांचं स्वागत उत्सवपूर्ण वातावरणामध्ये करण्यात आलं. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.